आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ते आरक्षण मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा मराठा विसरून राहिला, जुळलं नाही, तर त्यासाठी आपण त्यांना अशी मागणी केली, शंभर टक्के आरक्षण ते मिळेपर्यंत मराठा समाजाला शिक्षणातल्या सगळ्या क्षेत्रातलं शंभर टक्के मोफत शिक्षण करण्यात यावं. आणि हे आरक्षण मिळेपर्यंत क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून मिळणारं आरक्षण आणि ते मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा माझा मराठा भाऊ हुकला तर त्यासाठी हे मोफत शिक्षण आणि ज्या सरकारी भरत्या तुम्ही करणार आहे आरक्षण मिळेपर्यंत त्या करायच्या नाही. नाही तर आणि जर तुम्हाला त्या भरत्या शासकीय करायच्या असल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करायच्या. या मुद्द्यात त्यांनी असं दिलंय, राज्यातील मुलींना के जी टू पीजी शिक्षण देण्याचा शासनानं निर्णय निर्म निर्गमित करण्यात येत आहे. पण मुलींना म्हणलं मुलं दिले सोडून, खुटी पाचोर होणारच. आणि मी नेमक्या खुट्या कुटतो सध्या. शंभर टक्के द्यायचं कबूल केलं, दिलं का अर्धवट. परत मग मी बोललो की ते म्हणते ते किती दिलं तरी ऐकतच नाही, दुरुस्तच पाहिजे. दुरुस्ती मी केली तुम्ही केली. मग मागणी इथं काय म्हणती, शंभर टक्के सगळ्या क्षेत्रातलं मोफत शिक्षण देण्यात यावं आरक्षण मिळेपर्यंत आणि नोकऱ्या आरक्षण मिळेपर्यंत त्याच्यातल्या आमच्या जागा भरायच्या नाही. तुम्हाला जर त्यांच्या भरायच्या असल्या भरा, लोकांच्या लेकराच्या वाटोळ व्हावं या मताच्या आम्ही नाही, पण आमच्या जागा सोडू.
आता हे मोफत शिक्षण करतो म्हणले, त्याच्यात अर्ध्यालाच दिलं ना अर्ध्याला तसंच, याचा सुद्धा शासन निर्णय लागणार, त्याचा सुद्धा निर्णय चांगले घेतले, त्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, काहीच म्हणणं नाही, फक्त याचे शासन निर्णय आवश्यक. आता हे असला बी याच्यात एखादा बरं का, मला मी खरं खरं सांगत असतो, वाचायला टाइम नाही मिळाला, एवढं मोठं दप्तर दिले, टाइम पण नाही.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.